कोल्हापूरचा सन्मान कोल्हापूरचा स्वाभिमान छाती आमची बुलन भगव्या पुढे भगव्याचा साज हाय भगव्याची लाज आहे काय राव होता तुम्ही काय सांगा आज हाय भगव्याचा आरसा भगव्याचा वारसा भगव्याचा आरसा भगव्याचा वारसा दादा तुमच्या नावात जटलो आमच म्हटलो आपलं ठरले म्हणत आम्हीही भेटलो आमच्याच मिस्टेला लावला तुम्ही चुना हो दादा नको आता तुम्ही पुन्हा उपकार झटक्यात विसरता तिकडे तिकडे उड्या आणि कुठे कुठे घसरता शोधायचं कुठ कपात की बशीत मत देऊन तुम्हाला माला खातली आहे काशी आज तुमच्या मनात स्वार्थाचा बोंब आहे विकासाच्या नावानं नेमकीच बोंब आहे शेतकऱ्यांचा नाही कधी आला बर पुळका खोक्या पुढे यांचा स्वाभिमान गळका कशा केला सांगा गद्दारीचा गुन्हा दादा नको आता तुम्ही गुन्हा चिराजाला भिल्ला बिंदूचा पुसपटला तुम्ही नाही आला पाच वर्ष हिचं मौन मनाला स्वार्थाचं खत खाय तुम्ही मोजा खोके एकदम गरीबाला ठोके माझले अहो दिसाय ना नुसतं तुम्ही हाय पिवळ सोन्याच्या नावाखाली बेंट बसले ते कावळे पास झाले आता स्वर्थाचे चाळे अहो विकायला काढलाय मराठी बाणा